जय शिवराय. आज अखंड हिंदुस्थानच्या आरमाराचे जनक छत्रपती शिवराय आणि अशा आरमारातील एक प्रमुख केंद्र सिंधुदुर्ग किल्ला आणि या सिंधुदुर्ग किल्ल्यातून आज सर्व शिवप्रेमींना आज सांगताना एक आनंद होतो आहे की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील रामेश्वर गावामध्ये रामेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये सरदार संभाजी आंग्रेंची समाधी आहे, त्याचा जीर्णोद्धार आणि पहिले आरमाराचे पहिले ॲडमिरल जे प्रमुख म्हणतात असे कान्होजी आंग्रे यांचं स्मारक एक भव्यदिव्य स्मारक होणार आहे. आणि हे समाधी जीर्णोद्धार आणि स्मारकाचं एक भव्यदिव्य स्मारक आपल्याला करायचं आहे सर्व शिवप्रेमींना मिळून आणि सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान सिंधुदुर्ग विभागच्या मार्फत हे काम होणार आहे. तर या कामासाठी अंदाजे 6 ते 7 लाखाचा निधी आपल्याला अपेक्षित आहे आणि या निधीसाठी आम्ही या माध्यमातून आज एक वारसा नामांकनाच्या जागतिक वारसा नामांकनाच्या आज स्वच्छता मोहिमेच्या माध्यमातून आज आपण सर्वांना आवाहन करतो, सिंधुदुर्गातील जनतेला, शिवप्रेमींना आज आम्ही आवाहन करतोय की या स्मारकासाठी, या दोन्ही एक समाधी जीर्णोद्धार आणि स्मारक या दोन्हीसाठी आपल्याला जो निधी अपेक्षित आहे त्याच्यासाठी भरघोस असं मदत करावी आणि एक भव्यदिव्य ज्या ज्या आरमाराला आज महाराजांच्या आरमाराला डच, इंग्रज, पोर्तुगीज हे सर्व मुघल घाबरायचे अशा आरमाराचे जे शेकडो वर्ष ज्यांनी सेवा केली असे सरदार संभाजी आंग्रेंचं समाधी जीर्णोद्धार आणि पहिले ॲडमिरल कान्होजी आंग्रे यांचं स्मारक एक भव्यदिव्य असंच व्हावं, एवढं मी या निमित्तानं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या मंदिर परिसरामध्ये एक तोप आहे, त्याला तोपगाडासुद्धा लावायचा आहे आणि या अशा तिन्ही गोष्टींसाठी आपल्याला जो निधी लागणार आहे त्याच्यासाठी ह्या आपण जीपे नंबरसुद्धा दिलेला आहे, अकाउंट डिटेल्ससुद्धा दिलेले आहेत. या अकाउंटवर समस्त शिवप्रेमींनी तसेच इथल्या सिंधुदुर्गातील जनतेने आणि सर्वांनी मदत करायची आहे. धन्यवाद.
हे चला सगळ्यांनी.